मित्रांनो, जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत चालेल का या प्रश्नावर मी आणि प्राध्यापक दयानंद नेने आम्ही एक छोटीशी चर्चा करणार आहोत. सर, तुमचा प्रथम ओपिनियन सांगा, मग माझ्याकडे या.
जरांग्यांनी आपला दौरा सुरू केलेला आहे, संवाद यात्रा काय जे काय म्हणायचं त्यांना ते, सोलापुरातनं मला वाटतं काल त्यांनी सुरू केली आणि यात्रा सुरू करता करता त्यांनी सरकारला पुन्हा एकदा काही इशारा दिला की मी आता नावं घेऊन तुमच्या उमेदवारांना पाडीन.
आणि एकोणतीस ऑगस्ट ही तरी तारीख ठेवली.
तारीख दिली आहे त्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये मला असं वाटतंय की जरांगे हे सरकारला काय ब्लॅकमेल करायचा करण्याचा प्रयत्न करतायत की काय, कारण की आपण जर का लोकसभा निवडणूक बघितली तर मराठवाडा जर का भाग सोडला तर जरांग्यांच्या आंदोलनाचा इतर ठिकाणी कुठे काही विशेष परिणाम झाला असं मला पर्सनली वाटत नाही. स्टॅटिस्टिक्स थोडे आहेत माझ्याकडे. दुसरं, सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलंच आहे.
काय स्टॅटिस्टिक्स आहे वरती तुमच्याकडे आता?
नाही, ते नंतर सांगू आपण ह्याच्यामध्ये.
बर, चाल चाल,
सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे मराठ्यांना आणि ते दिलेलं असताना त्याच्यावरती दहा टक्के ईडब्ल्यू एसचं पण आरक्षण आहे. आता ह्यांचा जो हट्ट आहे की मला ओबीसीच्या कोट्यामधनंच आरक्षण पाहिजे आणि ते सगळे सोयरे त्याच्यामध्ये कव्हर झाले पाहिजेत, तर ह्या दोन गोष्टी अशा आहेत माझ्या मते की सरकार त्या मान्य करू शकत नाही, करू करणार सुद्धा नाही आणि कोर्टात टिकणारही नाही ते.
आरक्षण पाहिजे आणि कोर्टात टिकणार पण नाही
तर आपण एक ढोबळ मी तुम्हाला आधी हे सांगतो, मग तुमची प्रतिक्रिया तुम्ही त्याच्यावरती आम्हाला सांगा. मारा मराठा म्हणजे ट्रॅडिशनली क्षत्रिय जमात, म्हणजे जे युद्धाला जायचे योद्धे, आणि कुणबी जे आहेत ते शेतकरी होते जे शेती करतात बेसिकली. आता ह्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही योद्ध्यांना शेतकरी हे करा, घोषित करा आणि त्यांच्या त्यांची हे द्या, सर्टिफिकेट द्या, आणि मग ओबीसी, कारण की कुणबी ओबीसी कोट्यामध्ये आहेत तर त्याच्या त्या ओबीसी कोट्यातनं तुम्ही आम्हाला द्या. आपण जर का ढोबळ बघितलं तर मराठा आणि कुणबी मिळून महाराष्ट्रामध्ये एकतीस पॉईंट पाच टक्के त्यांची पॉप्युलेशन आहे दोघांची मिळून.
दोघांची मिळून, आणि त्यांची बायफर्केटेड.
सांगतो, त्यांची बायफर्केटेड आहे. मराठ्यांची कुणबी सोडून मराठ्यांची बारा टक्के आहे आणि कुणबी लोकांची साडे एकोणीस टक्के आहे अंदाजे.
ओ हो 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 हो,
आणि त्याच्या समोर ओबीसी जे आहेत ते बावन्न टक्के आहेत.
ऐका,
म्हणजे जर का तुम्ही कल्पना करा,
म्हणजे मराठे कुणबी, ते परत एकदा सांगा,
मराठे आणि कुणबी मिळून साडे एकतीस टक्के आहेत, साडे एकतीस टक्के, त्यापैकी मराठे निव्वळ मराठे हे बारा टक्के आहेत आणि कुणबी हे साडे एकोणीस टक्के आहेत.
साडे एकतीस टक्के, त्याच्यापैकी मराठे निवड मराठे बारा टक्के आहेत, कुणबी कुणबी साडे एकोणीस टक्के आहेत आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींची संख्या बावन्न टक्के आहे.
ओबीसींची संख्या बावन्न टक्के आहे, बावन्न टक्के आहे. तर जर का उद्या संघर्ष निर्माण झाला,
दयानंद नेने माझ्या बरोबर आल्याचा हा फायदा आहे बघा मित्रांनो, की ह्या सगळ्या गोष्टी मी भावनेच्या अंगाने किंवा मला स्वतःला जे काय वाटतं त्या अंगाने जात होतो, पण मला एक कुणीतरी समर्थ आकडेवारी देऊन काय म्हणतात, हा सूर्य हा जयद्रथ या पद्धतीने सिद्ध करणारा असा एक कुणीतरी विद्वान हवा होता. ते तुम्ही लक्षात घेताय ना, बघा ते तुमच्यासमोर आकडेवारी ठेवतायत. सर गो अहेड.
तर जर का उद्या संघर्ष झाला, जो आता होऊ घातलाय असं दिसतंय की ओबीसी विरुद्ध मराठा, तर किती भीषण चित्र उभं राहील, हे एक. दुसरी गोष्ट, हे जे बारा टक्के मराठे आहेत
सर म्हणजे कुणबी मराठ्यांवर भारी आहेत टक्केवारीत,
ओबीसी कुणबी मराठ्यांवर भारी आहेत.
आणि ओबीसी हे तर इतर सगळ्यांवर बावन्न टक्के असतील तर भारी आहेत.
आता ह्यांचं एकच असेल त्याच्यामध्ये की हे जे कुणबी आहेत ते त्या ओबीसी मधल्या बावन्न टक्क्यांमध्ये आहेत का, हा एक विषय ते काढून आर्ग्यू करू शकतील जरांगे.
नाही नाही कळलं नाही मला काय.
ओबीसी जे बावन्न टक्के आहेत त्याच्यामध्ये साडे एकोणीस टक्के जे आहेत ते त्याच्यामध्ये सामील आहेत का कुणबी?
हा हम्म कुणबी, पण कुणबी ओबीसी आहेतच ना, तर मग ते सामील असतील ना, असणारच सर.
हो, म्हणून सामील हा असावेत, कारण की हा
ओबीसी जर आहेत कुणबी तर ते सामील असणारच आहेत.
बरोबर सामील असणार त्यामध्ये, बरोबर
म्हणजे ते बावन्न टक्क्यामध्ये एकोणीस टक्के हे आहेत, पण हे साडेबारा टक्के नाही आहेत.
आहेत. हे साडेबारा टक्के नाही आहेत.
हा तो महत्वाचा फरक आहे.
आणि आता असं आहे, या साडेबारा टक्क्यांमध्ये समजा जरांगे आणि इतर जे त्यांचे समर्थक आहेत ते सगळे त्या बारा टक्क्यांमध्ये असले तरी सुद्धा माझ्या मते चार पाच टक्के तर लोक असे नक्की असतील जे स्वतःला शहाण्णव कोळी किंवा जे सधन मराठे म्हणतात, मग त्यांना कुणबी आरोग्य हे नको आहे.
हम्म तो त्यांचा मराठी बांधव हो, तर राणेंनी नकार दिलाय ना, नकार दिलाय.
हो, राणेंनी नकार दिलाय, बरोबर आहे.
मी ते म्हणाल मी शहाण्णव कोळी आहे, मी नाही जाणार कुणबी.
किंवा अगदी पवार साहेबांनी सुद्धा त्यांचं धोरण इतके वर्ष तेच होतं की मराठ्यांना आरक्षण द्यायची काही गरज नाहीये.
हो होय.
तर ह्या परिस्थितीमध्ये मला असं वाटत नाही की जरांग्यांचा जे काय आंदोलन आहे त्याचा ह्या निवडणुकांवरती खूप सारा परिणाम होईल. लोकसभेच्या वेळेला माझ्या मते असं झालेलं की यांनी थोडं त्यांना हलक्यात घेतलं महायुतीनी, आणि त्यामुळे जे त्यांचं एपी सेंटर होतं मराठवाडा, तिथे त्यांच्यावरती इम्पॅक्ट पडला. नवातल्या आठ जागा महाविकास आघाडी जिंकली लोकसभेच्या मराठवाड्यातल्या. पण आता महायुतीवाले पण सावध झालेले आहेत, त्याच्या अगेन्स्ट ते लक्ष्मण हाक्यांचं जे आंदोलन आहे ओबीसींच्यासाठी, तर ह्या सगळ्याचा परिणाम होऊन त्याचा विशेष परिणाम होईल असं मला वाटत नाही. आपलं काय मत आहे त्याच्यावर?
नाही, मला असं वाटतं ना की हा आकडेवारीचा खेळ कमी आणि भावनिक उद्रेकाचा जास्त आहे. आणि आकडेवारीपेक्षा भावनांचा उद्रेक आणि विशेषतः तो आंदोलनात्मक उद्रेक आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तो हिंसाचारात परिवर्तित होण्याचा धोका, या सगळ्या गोष्टींमुळे वातावरण कलुषित प्रदूषित होऊ शकतं. आणि शक्यता अशी आहे की जसं आपण म्हणतो की मुसलमानांनी एकजुटीने मतदान केलं त्यामुळे हिंदू पडले, झालं ना गेल्या निवडणुकीत त्यांची एकूण एक म्हणजे ज्या मतदारसंघात मुसलमान मेजॉरिटी आहे त्यांनी एका मतदारसंघाने पाच मतदारसंघांना मागे टाकलं.
बरोबर आहे,
असं इथे पण विधानसभा याच्यात होऊ शकतं. विधानसभेत काही पोट मतदारसंघ म्हणजे नगरसेवक, महापालिका, हे ते वगैरे वॉर्ड्स असू, हा असे असू शकतात.
वॉर्ड सहा वॉर्ड पकडा तुम्ही. हा
तर तिथे शक्यता अशी आहे की मराठे यावेळेला मुसलमानांच्या पद्धतीने वोटिंग करतील आणि एक रकमी महायुतीच्या विरोधात जो कोणी निवडून येण्याची शक्यता आहे त्याच्याकडे जातील. म्हणून महायुतीला खतरा, विधानसभा निवडणुकीवर परिणाम होईल असं जे मी म्हणतो ते जिथे जिथे मराठा मतदार हे मेजॉरिटीत आहेत, म्हणजे जरी संख्येने ते इथे साडेबारा टक्के इकडे एकोणीस टक्के वगैरे असले तरी शक्य ओबीसी मतं म्हणजे तुमची कुणबी मतं फुटतील सर, म्हणून मराठा मतं एकत्र राहतील.
नाही, पण मला मला असं यामध्ये काय म्हणायचंय की जरांगे जे म्हणतात की मी दोनशे ऐंशी ठिकाणी उमेदवार उभे करीन, दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर मग तुम्ही जे म्हणालात की मराठ्यांनी एक गठ्ठा मतदान केलं जो महायुतीला हरवू शकतो, तसं जर का त्यांनी स्ट्रॅटेजिक वोटिंग केलं तर नक्की परिणाम होईल महायुतीच्या विरुद्ध.
हा दोनशे अठ्ठ्याऐंशी हा
पण यांनी जर का उमेदवार उभे केले स्वतःच्या सगळीकडे, तर ही जी मतं आहेत ती सगळीकडे विखुरलेली आहेत, तर ते मराठे त्या त्या ठिकाणी त्यांची एवढी संख्या तर नक्कीच नाही की त्यांचा उमेदवार निवडून आणायचा, तर त्यांचे सगळे दोनशे ऐंशी पडू पडू शकतात आणि मग त्याचा फायदा कदाचित मग महायुतीला होऊ शकतो, असं नाही वाटत तुम्हाला?
निवडून हो महाआघाडीला होईल सर.
नाही, महा ती मतं जर का महायुतीची नसली तर ती जाणार एरवी महाआघाडीला, पण जर का यांनी कॅन्डिडेट स्वतःचा उभा केला तर ती महाआघाडीकडे जी नॉर्मली मतं डायव्हर्ट झाली असती ती ह्या जरांगेंच्या कॅन्डिडेटकडे होतील डायव्हर्ट, आणि त्या तिहेरी बायफर्केशन मध्ये महायुती निघून जाईल.
नाही नाही ती मत हम्म तुम्ही म्हणता तो मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे की आपण नेहमी मतविभाजन जसं आता राज ठाकरेंनी दोन हजार नऊ साली केलं की शिवसेना भाजपवाल्यांना वाटलं होतं की ते काँग्रेसची मतं खातील, प्रत्यक्षात त्यांनी यांचीच खाल्ली आणि सगळे काँग्रेसवाले निवडून आले.
हो, त्यांनी यांचीच खाल्ली. बरोबर बरोबर
तसं काही होऊ शकेल का? पण कसं आहे ना की महाराष्ट्रामध्ये सर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण आहे भाजपचा, कारण करायच्या प्रयत्नात आहेत ते, जो तो ब्राह्मण चेहरा असेल तर मराठीच नाही ओबीसी पण एकत्र होतील होतील
साहेब. पण आता जवळजवळ नाही, आता जे चित्र दिसायला लागलंय, म्हणजे जे उभरून येत आहे चित्र, की महाविकास आघाडीतर्फे ते उद्धव ठाकरेला चेहरा करतील इलेक्शन हा इलेक्शनला.
शंभर टक्के सर. सर आजची आजची तुमची माझी एकमत असलेली बातमी मी तुम्हाला पण शेअर करतोय की हे फायनल झालं, त्यांनी सुप्रिया सुळेचं नाव सुचवलं वगैरे, सगळ्या गप्पा बाजूला गेल्या, आता चर्चा मागे विराम झाला. आजच्या मला आता लेटेस्ट माझी जी माहिती माझ्या मित्राकडून मिळाली त्याप्रमाणे राहुल गांधी आणि यांच्या बैठकीत त्यांनी आधी असं सांगितलं होतं फक्त सीट वाटपावरच चर्चा होईल, पण मुख्यमंत्रीपदावर चर्चा झाली आहे आणि ही महत्वाची ब्रेकिंग न्यूज आम्ही देतोय आता तुम्हाला की राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला जरी जास्त जागा मिळाल्या जरी जास्त जागा मिळाल्या तरी उद्धव ठाकरे हेच असतील याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता फक्त निवडणुकीच्या आधी तो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करायचा का नाही एवढा डिस्प्यूटचा विषय राहिलेला आहे.
पण तुम्ही म्हणाला ते खरं, माझी आत्ता मिळालेली माहिती कन्फर्म आहे की उद्धव ठाकरेंना म्हणून मान्य केलेलं आहे त्यांनी, आणि ती जबाबदारी ते शिवसेनेवर आणि संजय राऊतवर सोपवतील की तुम्ही म्हणत राहा मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री, आमच्या आमच्या लोकांना बोलू दे की ज्याची संख्या जास्त त्याला मिळेल.
मुख्यमंत्रीचा चेहरा ते हे करणार नाही. मग उद्धव ठाकरे आम्ही दोघे जण येणार. बरोबर आहे,
पण संख्या जरी जास्त असली तरी शरद पवारांनी अजितदादांना मिळू नये म्हणून विलासरावांना केलं होतं. तर इथे तर हे सोनिया आणि हे संजयला आणि यांनाच वश आहेत राहुल, त्यामुळे उद्धव गेला तिकडे, तिचा आपण तो विषय घेतलाय आपण नंतर.
बरोबर. हम्म
पण तुम्ही म्हणता तसं आहे. पण मनोज जरांगेचा काहीतरी सर परिणाम असा वाईट परिणाम हा महायुतीवर मला दिसतोय सर सायकोलॉजिकली. आणि विशेषतः जर त्यांनी जर एकनाथ शिंदेचा चेहरा ऍक्सेप्ट केला ना निवडणुकीसाठी विधानसभेच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून, ते ब्राह्मण द्वेष कमी होईल. सर ब्राह्मणाचा द्वेष कोण करत नाही? हिंदू करत नाहीत मुसलमानांचा, तेवढा ब्राह्मणांचा करतात. मला बरेच लोक म्हणतात की अहो एवढं खरंच आहे का, ब्राह्मणांना महत्व देतात का? मी म्हटलं फडणवीस साहेब म्हणून महत्व आहे. फडणवीस साहेब व्यक्ती आहे एक, आणि नुसती व्यक्ती नाही आहे, ती बुद्धिमान व्यक्ती आहे.
बरोबर.
ती चक्रव्यूह रचना, कमल चक्रव्यूह खरं मोदींपेक्षा ते जास्त चांगला <laughs> तर त्यामुळे मोदी द्वेषापेक्षाही फडणवीस द्वेष आहे.
अतिशय महाराष्ट्रात त्यांनी चांगले केलेले.
त्यामुळे एकजुटीने महाराष्ट्रातले जेवढ आता ब्राह्मण आहेत किती महाराष्ट्रात, दीड टक्का दोन टक्का किती
दीड दीड टक्का.
आहेत, त्या दीड टक्क्यांचा हा प्रतिनिधी, मग बाकीचे नव्याण्णव टक्के विरोधात राहतात ना.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ते सर यावेळेला जातीयवादावर जर मिरवणूक झाली आणि त्याच्यामध्ये मनोज जरांगेंनी मराठ्यांना पेटवलं आणि ओबीसी फरफटत गेले तर केवळ फडणवीसांचा चेहरा आहे म्हणून पराभव होईल. त्याऐवजी शिंदे असतील तर काही प्रमाणात फरक पडेल.
नाही पण नाही पण जर का आपण एका बाजूने बघतोय की मनोज जरांगे हे मराठ्यांना एकटवतील, मग त्यांच्या विरुद्ध ओबीसी किंवा इतर सगळे समाज एकत्र नाही का येणार? की जर का त्यांना हा धोका दिसला की हे मराठे सगळे एकत्र होऊन आमच्या आम्हाला डिक्टेट करतायत किंवा आमच्यावर दादागिरी करतायत, तर त्याचा विरोध करण्यासाठी छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनी तर ओबीसींना एकटवणं चालू केलेलंच आहे आणि त्यांच्या जोडीला इतर सगळे बाकीचे समाज जे कोणी आहेत ते जर का एकटवले यांच्या मागे, बावन्न टक्के ओबीसी आहेत.
सर मनोज जरा मनोज जरांगेला मराठा समाजात मिळणारा पाठिंबा रोज आपण बघतो, त्या तुलनेमध्ये लक्ष्मण हाके आणि भुजबळांना मिळतोय का पाठिंबा? ओबीसी समाजाचा पाठिंबा या दोघांच्या मागे आहे का? भुजबळनी तर खूप राणा भीमदेवी भाषणं केली, पण मराठा ओबीसीचा नेता म्हणून तो पुढे नाही आला.
नाही पण
मला वाटलं होतं या महिना दोन महिन्यामध्ये ओबीसीचा एक अग्निभिषेक सम्राट होईल तो, नाही ना. आणि लक्ष्मण हा ते हा कार्यकर्ता आहे, नेता नाहीये.
नाही नाही पण नाही पण जर का तुम्ही बघितलं तर भुजबळ साहेब जे आहेत ते माळी समाजाचे आहेत आणि माझ्याकडे आत्ता एक्झॅक्ट फिगर नाही, पण माळी समाजाचं पण मोठं हे आहे टक्केवारी महाराष्ट्रामध्ये खूप मोठी, म्हणजे तुम्ही त्याच्याकडे लक्ष देणे इतकी तरी नक्कीच आहे.
टक्केवारी
म्हणजे
सर. पण भुजबळांचा विधानसभेला पराभव, लोकसभेला पराभव त्यांच्या त्या पंकज का कोण उभा राहिला होता त्याचा, हे आत्ता घडलेल्या घटना आहेत मागच्या ह्याच्यामध्ये
पण ते मोदी लाटेमध्ये समजा झालं असेल असं नाही वाटत कदाचित.
होऊ शकतं. पण होऊ शकतं, पण म्हणजे भुजबळांची अशी ताकद सिद्ध नाही झालेली आतापर्यंत.
हा
आताही कसं आहे की ते हाफ हार्टेडली पुढे जातात, मग परत त्यांच्यावर दबाव येतो, मला वाटतं महाआघाडी महायुतीतून महायुतीतून दबाव येतो, मग परत ते थोडेसे मागे सरकतात. असं घालमेल चालू आहे आणि मागे पुढे करतायत ते. ओबीसींचं निर्विवाद नेतृत्व मिळण्याकरता जो आक्रमकपणा पाहिजे, मग त्यांनी हे महायु आघाडीच्या भानगडीतून बाहेर पडले तर ते तसं करू शकले असते, पण ते बाहेर पडून जायचं कोणाबरोबर, परत यांच्याच बरोबर यायचंय.
हम्म जायचं कोणाबरोबर तर बरोबर
त्यामुळे तेही दुविधा मनस्थितीत आहेत. त्यामुळे लक्ष्मण हाके हा चांगला एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. भुजबळ हे नेते आहेत, पण ते ओबीसींचे नेते म्हणून एस्टॅब्लिश नाही होते.
बरोबर
ते केवळ कागदोपत्री लेटरहेड पार्टी असावी ना, तसे ते लेटरहेड लीडर आहेत.
हम्म हम्म बरोबर
ते फक्त मीडिया समोर ओबीसींचे नेते आहेत.
हम्म हम्म
प्रत्यक्ष ओबीसी त्यांच्या मागे जर उभे असते तर यापूर्वीच वेगळं चित्र दिसलं असतं, त्यांचा तो छळही झाला नसता.
दिसलं असतं आणि तेच कदाचित मुख्यमंत्री पण झाले असते कधीतरी.
झाले असते ना ते कधीच ते शिवसेनेचं असते तरी झाले असते राण्यांच्या जागी. पण what ever it is, पण मनोज जरांगेचा परिणाम होईल आणि तो खूप फार गंभीर असेल असं मला वाटतं. तुमच्या मते नाही होणार एवढा?
एवढा होणार नाही, कारण की मला
किती जागा पाडतील मना महायुतीच्या ते असं तुम्हाला वाटतं?
नाही, एक तर त्यांनी आधी स्पष्ट
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी महायुती उभी आहे, ते म्हणतात मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभा करीन, ते करतील नाही करतील बाजूचा विषय आहे,
मनोज जरांगे नाही, दोन्ही विषय लिंक्ड आहेत. त्यांनी जर का उमेदवार उभे केले दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी तर चित्र वेगळं राहील, पाडा म्हटलं तर चित्र वेगळं राहील.
तर फार वेगळा चित्र राहील आणि नुसतं पाडा म्हटलं तर वेगळं राहील. पण मग पाडा असं त्यांनी जर आपण दोन्ही गृहीत धरूया ना की त्याने असं पाडा असं म्हटलं तर जास्त महायुतीवाले पडतील किंवा उभे केले तर पडतील दोनशे अठ्ठ्याऐंशी.
हा हो, पाडा असं म्हटलं तरी कळतं जास्ती महायुतीवाले पडतील.
I agree agree
तीस पस्तीस जागांवरती तरी त्याचा परिणाम होईल असं मला वाटतं.
खरं खरं. म्हणजे मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे केले तर कदाचित त्यांचे म्हणजे हा म्हणजे दहा पंधरा फाता आले कुठून लक बाय चान्स येतील, पण त्यांनी पाडा अशी भूमिका घेतली आणि उमेदवार उभे नाही केले तर महायुतीचे किमान पन्नास शंभर पडू शकतात, पन्नास तर पडतील.
काही परिणाम होणार नाही माझ्या मते, त्यांचे सगळे उमेदवार पडतील. हा हो हा माझ्या मते तीस पस्तीस वरती परिणाम होईल असं मला वाटतं, कारण की मी मला तेच वाटतंय.
नाही त्यांचे पडणार म्हणजे शिंदे आणि अजितदादांचे पण पडणार, भाजपचेच नाही पडणार नुसते.
नाही नाही कसं आहे, त्यां मला माझं जे हे आहे की त्यांचा जास्त प्रभाव एपिसेंटर हा मराठवाड्यामध्ये आहे.
मराठवाड्यात आहे. मराठवाड्यात एकूण किती जागा आहेत विधानसभेच्या?
अठ्ठेचाळीस पन्नास जागा आहेत त्यांच्या, तर त्यामध्ये त्यातल्या तीस पस्तीस जागांवरती त्यांच्यावरती हे होईल, इफेक्ट होईल,
पण त्यातले तुम्हाला वाटतं मराठवाड्याबाहेर नाही पडणार त्यांचा इफेक्ट?
विशेष नाही होणार. कारण की पश्चिम महाराष्ट्रातले मराठे खूप प्रगल्भ आहेत विचारांनी आणि तसे सधन आहेत, हा त्यामुळे तिथे नाही होणार.
पश्चिम महाराष्ट्र आणि ते सधन आहेत, तसे सधन आहेत.
उत्तर महाराष्ट्रामध्ये पण विशेष परिणाम होईल असं वाटत नाही.
म्हणजे आपण आमच्या दोघांच्या बोलण्यात निष्कर्ष लक्षात आला का, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी जर यांनी उभ्या केल्या जागा मनोज जरांगेंनी तर प्राध्यापक नेने यांचं म्हणणं असं आहे की त्यांची एकही येणार नाही किंवा आल्या तर दोन पाच येतील, पण त्यांनी जर उभं करण्याऐवजी पाडण्याची भूमिका घेतली तर पस्तीस ते चाळीस जागा, मला तर वाटतं पन्नास ते साठ जागा या महायुतीच्या पडतील असं मला वाटतं. हा आम्ही निष्कर्ष आपण देऊया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.